शिष्यवृत्ती परीक्षा विषय इंग्रजी. Homophones, समान उच्चार परंतु स्पेलिंग व अर्थ वेगळे असलेले शब्द आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ निर्मिती NAMRATA SAWANT. Homophones: मीट भेटणे, मीट मांस. I me, I डोळा. राईट बरोबर, राईट लिहिणे. पीक पर्वताचे टोक, पीक चोरून पाहणे. सन सूर्य, सन मुलगा. पीस शांतता, पीस तुकडा. वीक अशक्त, वीक आठवडा. चेक तपासा, चेक धनादेश. न्यू माहीत होते, न्यू नवीन. टेल गोष्ट, टेल शेपटी. एट खाल्ले, एट आठ. डिअर हरिण, डिअर प्रिय. होल संपूर्ण, होल छिद्र. हेअर केस, हेअर ससा.